G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथे आदिवासी समाजाच्या जमिनीवर अतिक्रमण करून सोलर प्लांट त्या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. याच्या विरोधात सर्व आदिवासी समाज बांधवांनी कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करून आंदोलन सुरू केलं आहे. भूमी अभिलेख कार्यालय कर्जत यांच्या अनागोंदी कारभाराचा फटका सर्वसामान्य नागरिकांना सातत्यानं बसत आहे. त्याचेच या ठिकाणी पडसाद उमटत आहेत. या कार्यालयाने केलेल्या चुकीच्या नोंदीप्रमाणे आणि या ठिकाणी दिलेला दाखला यामुळे त्याचा फटका आदिवासी बांधवांना बसला आहे. या ठिकाणी आदिवासी समाजाची घरं आणि स्मशानभूमी या सोलर प्लॅन्टमध्ये जात आहेत आणि त्यामुळे न्याय मिळावा या मागणीसाठी हे सर्वजण आपल्या कुटुंबियासह कर्जत तहसील कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण करत आहेत. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक जायबा यांनी उपस्थित राहून या ठिकाणी पाठिंबा दिला. या आंदोलनामध्ये वंचित बहुजन युवा आघाडीचे नगर जिल्ह्याचे दक्षिणचे अध्यक्ष सोमनाथ भैलुमे, याचप्रमाणे जिल्हा महासचिव तुकाराम पवार, जिल्हा महासचिव संजय शेलार, जिल्हा उपाध्यक्ष लखन पारसे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक ससाने, तालुकाध्यक्ष पोपट शेटे, रुपाली आढाव, तालुकाध्यक्ष महिला आघाडी राहुल काळे, अविनाश भंडारे, शहराध्यक्ष राहुल पोळ, तालुकाध्यक्ष पप्पू चव्हाण यांच्यासह अनेक जण सहभागी झाले आहेत.
या ठिकाणी पारधी समाजाला न्याय मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. मौजे निमगाव डाकू या ठिकाणी सर्वे नंबर 143 144 या शेतजमिनीवर पारध्यांचा रहिवास आहे. त्या ठिकाणी पारध्यांच्या स्मशानभूमी आहेत.
याशिवाय या आंदोलनास सागर वांग्यापार, निलेश काळे, पिंटू पवार, प्रदीप काळे, अविनाश काळे, आकाश काळे, बंडू काळे, कौसाबाई काळे यांच्यासह अनेक महिला देखील सहभागी झाल्या.
हे एवढं असताना त्या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी ती जागा रिक्त आहे असं दाखवून त्या ठिकाणी सौर प्लॅन्टचा प्रोजेक्ट उभा करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्या ठिकाणी सौर प्लॅन झाल्यानंतर पारधी समाजाच्या लोकांच्या गुरांची दयनीय अवस्था होईल. त्या लोकांना त्या ठिकाणी त्यांना वापरण्याच्या जमिनी त्यांच्यापासून हिरावून घेतल्या जात आहेत. त्यांना न्याय मिळण्यासाठी आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत. त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवू.
डाकू येथे सोलर प्लॅन्टसाठी महाराष्ट्र शासनाने गट नंबर 143 144 नंबर त्या क्षेत्रातली जागा निश्चित केलेली आहे. ही निश्चित करीत असताना तिथं गायरानामध्ये त्या गावातले लोक पारधी समाजाचे तिथं त्यांना घरकुलं मिळाले आहेत, त्यांचे घरं आहेत, वास्तव्य आहे, त्याचा तिथं गुरं कोंबड्या अशा पद्धतीचे त्यांचे जनावरं तिथं आहेत. हे असताना जाणीवपूर्वक त्याच ठिकाणी सोलर करण्याचा आग्रह शासन कशासाठी करत आहे? तुम्हाला जर बाकीची एकूण 43 एकर जमीन आहे, त्या बाकीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जमीन ही करा, त्यांचा काय हक्क अधिकार आहे का नाही, का त्यांना तुम्ही उघड्यावर ही करता? त्यांची व्यवस्था तुम्ही करून द्या. तुम्ही जर त्यांना हाकलून देण्याचा प्रयत्न करीत असाल की त्यांच्यावर दमदाटी करीत असताना तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही ह्या पारधी समाजाच्या सोबत आम्ही निश्चित राहणार आहे. तरी शासनाने त्वरित त्याचा बदल करावा आणि उर्वरित जी बाकीची जागा आहे ती सोलरसाठी निश्चित करावी. ह्या समाजावरती कसल्याही प्रकारचा अन्याय करता कामा नये. जर अन्याय केला तर आपल्याला हे सगळं बाकीचं कारवाईस पात्र राहावं लागणार आहे. आम्ही सुद्धा या आंदोलनासोबत निश्चित आहोत आणि यांना आमचा निश्चित पाठिंबा आहे.
मौजे निमगाव डाकू, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. या निमगाव डाकूमध्ये 143 व 144 या गट नंबरमध्ये जे आपले आदिवासी लोक राहत आहेत तेथील स्मशानभूमी आहे 3 पिढ्यापासून आणि तिथं घरं पण आहेत. त्यांनी 143मधलीच जागा निवडली आणि 144मधली जागा रिक्त ठेवली. का तर 143मध्ये आदिवासींचे घरं आहेत आणि पलीकडली जागा मोकळी आहे. तर त्यांचा आग्रह आहे की 143मध्येच आम्ही जेवढी आहे जागा मोकळी, ते जाणून बुजून त्या भूमिलेखच्या अधिकाऱ्यांनी ते घडून आणलं आणि आज आदिवासींच्या घराच्या जवळून त्यांचे घरं जात आहेत, त्यांना शेळी आहे, त्यांना कोंबड्या आहे, या सगळं आहे. परंतु त्यांनी जगायचं कसं? एक तर आम्ही डोंगरातून पालातून गावात आलो आहे, शासकीय घरकुलं मिळालेत आणि आज आमची मुलं बाळं कुठेतरी शिकत आहेत आणि हे जर करत असताना ही जर जागा गेल्यानंतर आम्हाला जागा कुठेही नाही आणि ही जर जागा गेली तर अजून पालात राहिल्याशिवाय पर्याय नाही. का तर एकीकडे घरकुल मंजूर करण्यासाठी जागा लागती आणि जागा असल्याशिवाय घरकुल मंजूर होत नाही. तर असं जर असेल तर आमच्या स्मशानभूमी आणि आमचा घरकुलाचा प्रश्न याचा अभाव होणार आहे आणि आमची लोकं उघड्यावरती नक्कीच जातील.
डाकू येथील रहिवासी आहे. रघुनाथ मारुती कानडे माझं नाव आहे आणि मी 1984पासून गायरान जमिनीमध्ये उत्पन्न घेऊन माझा उदरनिर्वाह करीत आहे. पाईपलाईन केलेली आहे आम्ही आणि इतर पारधी समाज आणि काही जे लोक राहतात ते आमच्या शेजारीच राहत आहेत, त्या सर्वे नंबरमध्येच राहत आहेत, त्यांच्यावर बी अन्याय होतो आहे आणि आमची पाईपलाईन सकट माझी काढून टाकलेली आहे. माझा 7/12 उताराला पीक पाणी म्हणून नाव लागलं. 2 हेक्टर असं क्षेत्र आहे माझ्या नावावर आणि तलाठी भाऊसाहेबकडे जे अतिक्रमण वही असती त्याला बी नाव आहे माझं. ग्रामसभेचा मला ठराव आहे. शासनाने 2008ला GR काढल्या शासकीय पड गायरान जमिनी करता शेतीसाठी झालेले अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत विशेष मोहीम, तर ह्यांनी त्यावर कुठलाच निर्णय घेतला नाही. हे आम्हाला 2011च्या GRचं सांगत आहेत, कारण शासनाने 2011 टायमाला अतिक्रमण काढा म्हणून सांगितले, पण 2008च्या GRचा शासकीय पट गायरान जमिनीकरता शेतीसाठी झाले अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत ही कुठे GR आम्हाला सांगतात तवा ही GR आम्हाला सांगणं महत्त्वाचं आहे. आणि ही सौर ऊर्जा प्रकल्प ह्यांनी कुठली नोटीस न देता आणि आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे का ना, तुमच्या जे जागेवर अतिक्रमण सौर ऊर्जा प्रकल्प होणार आहे ह्यासाठी नोटीस द्यायला पाहिजे का नाही त्यांनी, ह्यांनी कुठलीही हे जे अंमलबजावणी केलेली नाही. तर आम्हाला तहसीलदार, प्रांत आणि कलेक्टर आणि मुख्यमंत्री साहेब यांनी योग्य ती न्याय द्यावा. आमचा उदरनिर्वाह करण्यासाठी आम्हाला कुठलंही साधन, आम्ही गुरव समाजाचा आहे आणि मी भिक्षा मागून माझा उदरनिर्वाह, भिक्षा म्हणजे पीठ वाढा, पीठ मागून माझा उदरनिर्वाहाचा चालू आहे आणि त्याच पीठातलं जर ही जर लोक जर सौर ऊर्जेवाले पीठ जर घेत असेल माझी, तर मी खाऊ काय आणि माझा उदरनिर्वाह भागवू कसा? आम्हाला उपाशी मरण्याची वेळ आलेली आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.